आता आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या पुस्तकाकडे वळतोय. इथे एक छोटंसं मिनिट मी माझ्यासाठी घेईन की जेव्हा मी ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचं असं ठरलं तेव्हा सगळ्या मैत्रिणींनी आपापल्या आवडीची पुस्तकं, निवडलेली पुस्तकं ग्रुपवरती कळवली. त्या प्रत्येक पुस्तकाबद्दल मला ज जे काही वाचायला मिळालं ते ते मी वाचलं आणि मला असं वाटलं की मी ऑलमोस्ट ही सगळी पुस्तकं वाचली. आता तुम्ही अक्षरशः चार चार मिनिटांचं त्यांचं परीक्षण ऐकलं असेल, पण मला खात्री आहे की तुम्हालाही प्रत्येकीला ही सगळी पुस्तकं एका वेळेला वाचल्याचा आनंद मिळाला असेल. आपल्याला थोडक्यात सारांश रूपात सगळ्या मैत्रिणींनी हा आनंद दिला त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार. आणि आपण दिलेली वेळ त्यांनी सगळ्यांनी पाळली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. मोजक्या वेळामध्ये इतकं सुंदर प्रत्येकीने लिहिलं होतं की ब खरोखर ते पुस्तक वाचण्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना मिळाला. आता आपण शेवटच्या पुस्तकाकडे वळूया. आणि चांदणेउन्हातहसले, लेखिका डॉक्टर राजश्री पाटील. रॅमन मॅगसेसे पारितोषिक विजेते भारताचे श्वाइट्झर जोडपे असलेल्या डॉक्टर मंदा आणि डॉक्टर प्रकाश आमटे या दाम्पत्याची लोकविलक्षण प्रेमकथा. वाचन मधुरा हेर्लेकर, संवादिनी वाचन ग्रुप.
प्रेमकहाणी आहे एका असामान्य जोडप्याची. नुसती प्रेमकहाणी नव्हे तर त्यांनी एकत्रितपणे केलेल्या कार्याची. मॅगसेसे पारितोषिक विजेते, पद्मश्री पुरस्कार प्राप्त, भारताचे श्वाइट्झर जोडपे म्हणून आपल्या सर्वांना माहीत असलेल्या डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या कार्याची. त्यांनी भामरागड येथील निबिड अरण्यात आदिवासींच्या जीवनात फुलवलेल्या वसंताची कहाणी. सात जून दोन हजार बावीस रोजी डॉक्टर प्रकाश आमटे दीनानाथ हॉस्पिटल पुणे इथे ॲडमिट झाले. तपासण्या आणि उपचार सुरू झाले. मंदावहिनी त्यांच्यासोबत आहेतच. या वाचकांना वाचकांच्या मनाला भिडणाऱ्या प्रकरणाने कादंबरीचा प्रारंभ होतो. या सर्व उपचारांच्या साधारण दोन महिन्याच्या कालावधीत एकमेकांशी तसेच येणाऱ्या डॉक्टर, सिस्टर यांच्याशी बोलताना त्या दोघांच्या मनात भूतकाळातील अनेक आठवणी फेर धरू लागतात आणि या संवादातूनच कादंबरीतील एक एक प्रकरण साकार होते आणि आपल्यासमोर उलगडतो या दोघांचाही जीवनपट. दोघांचेही बालपण, दोघांची वेगवेगळी पार्श्वभूमी, कॉलेज जीवन, एकमेकांवरील प्रेमाची कबुली, आनंदवनातील आगळेवेगळे लग्न, हनीमूनलाही हेमलकशालाच आणि नंतर मोजक्या कार्यकर्त्यांच्या साथीने हेमलकसा येथील कार्य.
हेमलकसा प्रकल्पाची हळूहळू उभारणी, प्रथम आदिवासींना आरोग्यसेवा, त्यांचा विश्वास संपादन, त्यासाठी त्यासाठी त्यांची बोली शिकणं, मग आदिवासी मुलांसाठी पायरी पायरीने शाळा, हळूहळू शेती प्रशिक्षण, त्यांची छोटी छोटी भांडणं सोडवणं, मुक्या प्राण्यांचं गोफूड, असं हळूहळू त्यांच्या कामाचा परीघ वाढतच जातो. एका प्रसंगी ऐन थंडीत उघडं नागडं आजारी बाळ पाहून प्रकाश भाऊ अंगातला शर्ट काढतात, फक्त वंडीवर वावरू लागतात. मंदावहिनी ताबडतोब स्वेटर घालणं बंद करतात आणि हे समजल्यावर आनंदवनात साधनाताई स्वेटर वापरणं सोडतात. सगळंच लोकविलक्षण. प्रभावी व्यक्तिचित्रण, नाट्यपूर्ण घटना आणि प्रकाश भाऊंच्या जीवावर बेतलेली मंदावहिनींच्या संकट, शेकडो माशा मधमाशा चावतात तो प्रसंग, प्रकाश भाऊंना घोणस हा अतिविषारी साप चावतो तो अंगावर काटा आणणारा प्रसंग, स्वाभाविक संवाद, ओघवती निवेदन शैली, फ्लॅशबॅक तंत्राचा योग्य वापर या सर्व गुणांमुळे ही कादंबरी उत्कंठावर्धक वाचनीय झाली आहे. प्रकाश भाऊंचा मिश्किल स्वभाव, मधूनच एखादा विनोद करून गडगडाटी हसणे, मंदावहिनींचा काहीसा अबोल पण एकदा सूर जुळले की खुलणारा स्वभाव, ठाम वृत्ती ठाम वृत्ती, प्रकाशभाऊंच्या आजारपणात त्यांचे कासावीस होणे, दोघांमधील तरल हृदय, हळुवारपणे मनातील भावना ओठावर आणणारे संवाद, सर्व काही लेखिकेने चपखल शब्दात उतरवले आहे. हे सर्व वाचताना आपणही या लोकविलक्षण जोडप्याच्या प्रेमकथेत व कार्यकथेत गुंतून जातो. प्रकरणांची शीर्षकही बोलकी आहेत. तेथील जीवन आपल्या डोळ्यासमोर उभे करणारे रंगीत फोटोही आहेत. या कादंबरीचा शेवट दीनानाथ हॉस्पिटलमधनं ट्रीटमेंट घेऊन कॅन्सरशी झुंजारपणे लढा देऊन बरे होऊन एखाद्या विजयी योद्ध्याप्रमाणे प्रकाशभाऊ परत घरी निघाले या प्रसंगाने होतो. या सर्व आठवणी बरोबर घेऊन लेखिका पुस्तक लिहायला सुरुवात करते आणि लोकबिरादरी प्रकल्पाच्या पन्नासाव्या वर्धापन दिनी म्हणजेच तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी हे पुस्तक छान वेष्टनात बांधून दोघांना समर्पित करते. पुस्तकाचं प्रकाशन होतं आणि आपणा सर्वांना हे पुस्तक वाचायला मिळतं. तुम्ही सर्वांनी प्रकाश वाटाही वाचलं असेल किंवा doctor Prakash Amte real hero हे पुस्तक, पिक्चरही पाहिला असेल, पण हे पुस्तक जरूर वाचा. या पुस्तकातून वेगळ्या अँगलने हे पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्याला हे एका वेगळ्याच जगात घेऊन जाते, काही आपल्याला नवीन माहिती समजते, तर जरूर वाचा. मी तर म्हणेन की हा भक्तियोग, कर्मयोग आपल्याला माहिती आहे, हा प्रेमयोगही आहे या दोघांचा.